नमस्कार मुलांनो, दुसरी घरचा अभ्यासाचा गणित विषयाचा आज आपला अडोतीसावा दिवस आहे. आज आपण काय शिकणार आहोत? एकसष्ट ते सत्तर संख्यांची ओळख करून घेणार आहोत. मागची पुढची संख्यासुद्धा लिहिणार आहोत एक एकसष्ट सत्तर संख्यांची. आता एकसष्ट ते सत्तर संख्या मी तुम्हाला पाच दिवस वेगवेगळ्या पद्धतीनं शिकवणार आहे. संख्या ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, गणिताचा पाया आहेत, म्हणून संख्या महत्त्वाच्या येणं आवश्यक आहे. तसंच आज आपण सातचा पाढा तयार करणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, सर्वांनी मोबाईल लांब ठेवायचा, बॉक्सची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास लिहिण्यासाठी तयार होऊन बसायचे. शक्यतो गणिताचा अभ्यास पहाटं लवकर करायचा. ओके. तर मुलांनो, आज आपण थोडा आकृतीबंधाचा आपण काल शिकलो होतो, आज थोडासा सराव करणार आहोत. ठीक आहे. तर मुलांनो, अतिशय सोपा हा आकृतीबंध आहे. आता इथे चिन्हाचं जर तुम्ही नीट निरीक्षण केलं, गुणाकार आहे, गुणाकार झालं की भागाकार, भागाकार झालं की भागाकार, तुम्हाला चिन्ह माहीत नाही, मग हे आडवी रेषेवर दोन टिंब आहेत, नंतर अधिक, नंतर वजा, बरोबर आहे का? आता ह्या क्रम लक्षात ठेवा. नंतर काय येणार आहे, गुणाकारला गुणाकार आले म्हणजे इथं कोणतं चिन्ह येणार, भागाकाराचं चिन्ह येणार. कोणतं चिन्ह येणार, भागाकाराचं. इथं दोन नंबरला भागाकार येणार म्हणून इथं भागाकार येणार. पुन्हा तीन नंबरला अधिक आहे, पुन्हा चार नंबरला इथं वजाचं चिन्ह आहे. हा असा एकदम सोपा अधिक. आता हे खाली नंबर काय दिलेले तर त्याचे तीन उत्तरं चुकीचे आहेत आणि एक उत्तर बरोबर आहे. आता हे तर नाही आपल्याला माहिती, कॅन्सल आहे. हं? हे आपलं बरोबर उत्तर आहे, कारण की उत्तर आपण इथं काढलेलं आहे म्हणून हे आपलं बरोबर उत्तर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर बरोबर आहे, म्हणून इथं आपण दोनला गोल करणार आहोत. तुम्ही काहीच करायचं नाही, तुम्ही फक्त पाहायचं आहे. आता हे मी चिन्ह कशावरून काढलं, गुणाकार, बा इथं गुणाकारला गुणाकार आहे, इथं मग भागाकारला भागाकाराचं चिन्ह यायला पाहिजे, ह्या हेतून मी काढलेलं आहे. आता पुढचं गणित आहे बघा आपलं, चार दशक नऊ एकोणपन्नास, एक एक घर माग आलेले, चार दशक नऊ एकोणपन्नास, चार दशक आठ अठ्ठेचाळीस, चार दशक सहा सत्तेचाळीस, चार दशक सहा शेहेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस, चार दशक चार चौवेचाळीस, चार दशक तीन त्रेचाळीस, चार दशक दोन बेचाळीस, चार दशक एक एक्केचाळीस, चार दशक चाळीस. चार दशकचे चाळीस मागच्या कोण असतं रे, चार दशक चाळीसच्या मागं असतं तीन दशक नऊ एकोणचाळीस. कोण असतं, तीन दशक नऊ एकोणचाळीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस असतं. म्हणजे ह्याच्यासाठी आता हा आकृतीबंध ओळखायला तुम्हाला उलटी उजळणी येणं आवश्यक आहे. म्हणजे प्रत्येक आकृतीबंध हे काय सांगतं की तुमचं ज्ञान, सुरुवातीचं ज्ञान किती चांगलं आहे. आता तीस, तीस आहे का आपलं उत्तर? नाही, कॅन्सल. चार नऊ आहे का? नाही, आपलं उत्तर तीन नऊ आहे. चार नऊ म्हणजे एकोणपन्नास आहे, नाही, कॅन्सल. चार एक एक्केचाळीस आहे का? नाही, आपलं हे उत्तर नाही, म्हणून हे पण कॅन्सल. आपलं उत्तर काय आहे, तीन दशक नऊ एकोणचाळीस, म्हणून हे आपलं करेक्ट उत्तर आहे.
पुढचं गणित आहे बघा आपलं. हे दोन उभे आडव्या रेषा आहेत, ये आणि टक्केवारीचं चिन्ह आहे किंवा हे तिरपी रेषा दोन टिपके आहेत. हां, आता इथं पण तसंच आहे, दोन उभ्या आडव्या रेषा, दोन उभ्या आडव्या रेषा. मग इथं पण काय येणार, दोन उभ्या आडव्या रेषा. इथं ये, इथं ये, इथं पण ये. दोन नंबरला ये ये तिकडं दोन नंबरला काय आहे, ये ये ये. तीन नंबरला इथं बघा तिरपी रेष दोन टिपके, तिरपी रेष दोन टिपके, इथं पण दोन तिरपी रेष दोन टिपके आहेत. मग आता आपल्याला प्रश्नचिन्ह काय, प्रश्नचिन्ह काय म्हणतं, इथं काय, हे काय म्हणायला, इथं काय, मग इथं काय रे, दोन रेषेला दोन रेषा आहेत. मग इथं पण काय येणार आहे, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. आता इथं एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन आणि हे तीन. आता एक दोन तीनला इथं इथला एकला काय आहे, दोन उभ्या आडव्या रेषा, दोन उभ्या आडव्या रेषा. मग इथं पण काय येणार आहे, दोन उभ्या आडव्या रेषा. म्हणजे पर्याय क्रमांक आपलं हे उत्तर बरोबर असणार आहे. म्हणजे हे तीन आपले उत्तर कॅन्सल असणार आहेत. आता पुढचं गणित काय बघा, एक एक दोन दोन तीन तीन चार चार, मग पुढं किती येणार, पाच पाच. सोपं आहे, पाच पाच उत्तर म्हणजे हे आपलं उत्तर बरोबर आहे. म्हणजे हे तीन उत्तर आपले चुकीचे आहेत, तीन हे उत्तर चुकीचे आहेत. बरोबर उत्तर कोणतं आहे आपलं, पाच पाच पंचावन्न. आता पुढचा आकृतीबंध बघा, स्वस्तिक गोल गुणाकार गुणाकार स्वस्तिक. आता चार संख्यांचा हा सेट आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि हे चार नंबर. पुन्हा एक नंबरला काय आहे, स्वस्तिक, म्हणजे दोन नंबरला काय असणार आहे, हे चिन्ह असणार आहे. तीन नंबरला हे चिन्ह आहे, म्हणजे हाच आकृतीबंध पुढे कंटिन्यू आहे. तीन नंबरला हे चिन्ह आहे. चार नंबरला काय असणार आहे मग, आणि दोन नंबरला काय असणार आहे, दोन प्रश्नचिन्ह आहेत आपले, दोन प्रश्नचिन्ह आहेत. मग इथं दोन नंबरला काय आहे रे, इथं दोन नंबरला आहे उभी आडवी रेष, आणि इथं चार नंबरला काय आहे, चौकोन आहे आणि त्याच्यामध्ये असे दोन तिरप्या रेषा आहेत. म्हणजे आपले करेक्ट उत्तर काय आहे, ही आणि ही आकृती. ही आणि आकृ ही आकृती कोणत्या पर्यायामध्ये, इथं चार नंबरला आहे, म्हणजे हे आपलं उत्तर बरोबर आहे. हे तिन्ही उत्तर आपले चुकीचे आहेत. आता अशा वेळेला जेव्हा आपल्याला खूप संख्या चिन्ह येतात तेव्हा नंबर टाकून घ्यायचे, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. मग अशा वेळेला खूप सोपं जातं आपल्याला. जेव्हा खूप संख्या चिन्ह असतात आपल्याला कळत नाही काय कोण कसं असेल म्हणून, तेव्हा तेव्हा काय करणार आपण, त्याला असे नंबर टाकून घेणार.
नमस्कार मित्रांनो, आता मी इथं काय लिहिलेलं आहे? साठ. साठ सगळीकडं साठ लिहिलेलं आहे. पण साठला उजनीमध्ये काय असतात? षष्ट म्हणतात. काय म्हणतात? सहाला उजनीमध्ये षष्ट असे म्हणतात. नीट लक्षात ठेवा, साठला इंग्र उजनीमध्ये षष्ट असं म्हणतात. आता इथं साठ लिहिलेले, साठ म्हणजे षष्ट, साठ म्हणजे षष्ट. आता हे एक षष्ट, बा बा म्हणजे दोन, बा षष्ट, त्रे त्रे षष्ट, षष्ट म्हणजे सहा, सात साठ, चौसष्ट, चौसष्ट, षष्ट म्हणजे साठ, चौसष्ट, पा पा म्हणजे पाच, पा षष्ट, सहा सहा म्हणजे सहा, सहा षष्ट. तर हे सदू, सदू म्हणजे सात, सदू षष्ट. पुन्हा नंतर हे अडुसष्ट, एकोण एकोण सत्तर. पण सत्तरच्या जागी इथं सात पाहिजे होतं, इथं सात आहे का रे? नाही, इथं सहाच आहे. तरी सुद्धा आपण त्याला नऊ म्हणजे एकोण, उजनीमध्ये एकोण नऊला एकोण असं म्हणतात, एकोण सत्तर. पण सत्तर इथं उच्चार होत नाही, तर इथं काय उच्चार होतो? साठ, एकोण सत्तर आणि इथं येणार सत्तर. एक षष्ट हे किती आहे? साठ. साठला इथं एक षष्ट. बा बा म्हणजे दोन, बा षष्ट. त्रे त्रे म्हणजे तीन, त्रे षष्ट. चौ चौ म्हणजे चार, चौ षष्ट. पा पा म्हणजे पाच, पाच षष्ट, षष्ट म्हणजे साठ. सदू सहा, सहा म्हणजे सहा, सहा षष्ट, षष्ट म्हणजे साठ. सदू सदू म्हणजे सात, सदू षष्ट. अडू अडू म्हणजे आठ, अडू षष्ट. एकोण एकोण म्हणजे नऊ, एकोण सत्तर. सत्तरला इथं सहा येतं बघा, एकोणसत्तरला सहा येणार, सहा सहा दशक नऊ एकोणसत्तर आणि सात दशक सत्तर. एक षष्ट. बा बा म्हणजे दोन, बा षष्ट. त्रे त्रे म्हणजे तीन, त्रे षष्ट. चौ चौ म्हणजे चार, चौ षष्ट. पा पा म्हणजे पाच, पा षष्ट. सा सहा म्हणजे सहा षष्ट. सदू सदू म्हणजे सात, सदू षष्ट. अडू अडू म्हणजे साठ, अडू म्हणजे आठ आणि षष्ट म्हणजे साठ, अडुसष्ट. एकोण, एकोण म्हणजे नऊ आणि सत्तरच्या जागी घर मागं साठ, एकोणसत्तर आणि इथे येणार आपलं सत्तर. अशी उजळणी तयार होत असते. उजळणी ही लक्षात कशी ठेवायची हे तुम्हाला समजावं म्हणून मी ह्या पद्धतीने शिकवत आहे. उजळणी आता समजा तुम्हाला एकदम म्हणलं पासष्ट सांगा, पा म्हणजे पाच आणि षष्ट म्हणजे सहा, सहा दशक पाच पासष्ट, असं तुम्हाला फास्ट लिहिता आलं पाहिजे. आता इथं बघा एक षष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोण, एकोण म्हणजे नऊ आणि सत्तरच्या जागी आपण इथं काय म्हणणार सहा, एकोण सत्तर आणि सात दशक सत्तर, सात दशक सत्तर, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर अशी आपली सा एकसष्ट ते सत्तर उजळणी तयार होत असते. तर मुलांनो चला आता आपल्याला उजळणी वाचत लिहायची आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचं आहे, वाचत लिहायचं. उजळणीचा पहिला नियम आहे की उजळणी नेहमी वाचत लिहायची. ठीक आहे, चला लिहूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदोतीस, तीन दशक आठ अडोतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, चार दशक एक एक्केचाळीस, चार दशक दोन बेचाळीस, चार दशक तीन त्रेचाळीस, चार दशक चार चौवेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस, चार दशक सहा शेहेचाळीस, चार दशक सात सत्तेचाळीस, चार दशक आठ अठ्ठेचाळीस, चार दशक नऊ एकोणपन्नास, पाच दशक पन्नास, पाच दशक एक एकावन्न, पाच दशक दोन बावन्न, पाच दशक तीन त्रेपन्न, पाच दशक चार चोपन्न, पाच दशक पाच पंचावन्न, पाच दशक सहा छप्पन्न, पाच दशक सात सत्तावन्न, पाच दशक आठ अठ्ठावन्न, पाच दशक नऊ एकोणसाठ, सहा दशक साठ, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर. आता हा झाला आपला सहाचा एकसष्ट ते सतरा आपण लिहिलेले. राहिलेल्या दोन ओळी तुम्ही व्हिडिओ संपल्यावर लिहा.
आज आपल्याला सहाचा पाडा तयार करायला शिकायचा आहे. सातचा आपण कालपर्यंत सहाचा पाडा आपला तयार झालेला होता. आज आपण सातचा पाडा तयार करायला शिकणार आहे. कुठं शिकणार आहोत? आज बोटावर शिकवणार आहे मी तुम्हाला. कुठं शिकवणार आहे? बोटावर. हे बघा भाऊ मुलांनो, आता आपण बोटावर पाडा तयार करणार आहोत. तयार करायला शिकवायले, पाठ नाही. अं तर आता सातचा पाडा आपल्याला तयार करायचा आहे. सात एक सात. नीट लक्ष द्या. तुम्ही जर बोटावर पाडे तयार करायचं म्हणलं तर तीस पर्यंत पाडे हे आपल्या बोटावर तयार करू शकतात, बिना गुणाकार भागाकार बेरीज काहीच न करता. आता पाडा कसा तयार करायचा बघा. आता मी सात कांड्या घेतलेल्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात. आता हे सात पाड्या कांड्या घेतलेल्या आहेत. सात सात पासून मोजायचं, पण सातच्या पुढं मोजायचं, सात मोजायचं नाही, सात फक्त म्हणायचं. सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन्न सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर. हा झाला आपला सातचा पाडा तयार. फक्त एक अंक डबलदा मोजायचा नाही. किती सोपं आहे बघा बरं. आता आपण हा सब पाडा पाठ करायचा. पाठ कशासाठी करायचं रे? कारण की गुणाकारामध्ये आपल्याला खूप गणित मोठे मोठे असतात, मग तेव्हा आपण पाडा तयार करायला खूप वेळ लागतो ना, म्हणून एक ते नऊ पाडे पाठ करायचे, नंतरचे पाडे मात्र आपण तयार करायचे लागतील तसं. चला आता वाचत लिहू. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर, सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर, सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चुकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आता सातचा पाढा आज आपण नवीन शिकलेलो आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सातचा पाढा तयार करायला शिकवणार आहे, पण मागचे पाढे विसरून जातील, म्हणून आपण काय करू, अजून एकदा मागच्या पाड्यांची उजळणी करू. बे एक बे, माझ्यासोबत कृतीयुक्त म्हणायचे तुम्ही. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. तीन एके तीन, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन संघ अठरा, तीन सत्ते एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्ता पस्तीस, पंचे आठी चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सकून बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ. ओके. तर मुलांनो, आता आपल्याला मागची पुढची संख्या शोधायची आहे. त्याच्यापूर्वी आपण थोडी संख्या वाचन करू. पाच दशक एक एकावन्न, पाच दशक दोन बावन्न, पाच दशक तीन त्रेपन्न, पाच दशक चार चोपन्न, पाच दशक पाच पंचावन्न, पाच दशक सहा छप्पन्न, पाच दशक सहा सत्तावन्न, पाच दशक आठ अठ्ठावन्न, पाच दशक नऊ एकोणसाठ, सहा दशक साठ, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर. तर आता आपल्याला सहा दशक सहा सहासष्टच्या आधी कोणती संख्या येणार आहे बघा बरं. सहा दशक सहा सहासष्ट, कुठे आहे सहासष्ट? इथे. सहा दशक सहा सहासष्टच्या पूर्वी कोणती संख्या येणार आहे? सहा दशक पाच पासष्ट. कोणती संख्या येणार आहे? सहा दशक पाच पासष्ट. याला मागची संख्या म्हणायचं. सहा दशक सहा चारच्या पुढं पासष्ट येतं, सहासष्टच्या मागं पासष्ट येतं. पुढची संख्या आहे सहा दशक पाच पासष्ट. ह्याच्या मागची संख्या, मागं कोण आहे ह्याच्या? पासष्टच्या मागं कोण आहे बघा बरं. सहा दशक पाच पासष्ट, पासष्टच्या मागं असतं सहा दशक चार चौसष्ट. सहा दशक पाच पासष्टच्या पुढं कोण येणार आहे? सहा दशक सहा सहासष्ट. हम्म आता सहा दशक सहा सहासष्ट कुठे येते? सहा दशक सहा सहासष्ट हिच्या मागं कोणती संख्या येते? सहा दशक सहा सहासष्टच्या मागे येते सहा दशक पाच पासष्ट. आणि सहासष्टच्या पुढं कोणती संख्या येणार आहे? सहा दशक सात सदुसष्ट. सहासष्टच्या मागे येतं पासष्ट आणि सहा दशक सहाच्या पुढे येतं सहा दशक सात सदुसष्ट. तर सहा दशक सात सदुसष्ट, सदुसष्टच्या मागं कोणती संख्या येणार आहे? सहा दशक सहा सहासष्ट. आणि सहा दशक सात सदुसष्टच्या मागं किती येणार आहे? सहा दशक आठ अडुसष्ट. अशा प्रकारे मागची पुढची संख्या काढायचा. हे परीक्षेमध्ये नसतं आपल्या. जेव्हा तुम्हाला परीक्षेमध्ये सांगाल सांगतात की मागची पुढची संख्या काढा. आता हा तुम पट्ट्या तुमच्यासमोर नसतील संख्या पट्ट्या. आता इथे संख्या पट्ट्यात म्हणून पटपट मला शोधता येऊ लागले. मग संख्या पट्ट्या नसतील तेव्हा मागची पुढची संख्या मात्र तुम्हाला यायला चांगली उजळणी येणं महत्त्वाचं आहे. न अडखळता स्पष्ट मागची पुढची संख्या कोणतीही संख्या सांगितली तर तुम्हाला ती पटकन ओळखता आली पाहिजे. सहा दशक आठ अडुसष्ट, अडुसष्टच्या माग संख्या कोणती आहे?
सदुसष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, अडुसष्ट आणि सहा दशक नऊ एकोणसत्तर. सहा दशक नऊ एकोणसत्तरच्या मागं सहा दशक नऊ एकोणसत्तरच्या मागं कोणती संख्या असते? सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर आणि इथं सात दशक सत्तर. सहासष्ट, सहा दशक सहा सहासष्टच्या मागं कोणती संख्या आहे? सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट आणि सहा दशक सात सदुसष्ट. सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक एक एकसष्टच्या मागं कोणती संख्या आहे? साठ आणि सहा दशक एक एकसष्टच्या पुढं कोणती संख्या आहे? सहा दशक दोन बासष्ट. हम्म असे मागची पुढची संख्या तुम्हाला लिहिता आली पाहिजे. आता मी तुम्हाला ह्याच्यावर नाही शिकवणार, डायरेक्ट इथं शिकवणार आहे. आता इथं बघा सहा दश पाच दशक चार चोपन्न डॅश डॅश पाच दशक सहा छप्पन्न आहे. तर सहा शेजारी कुठं असतो? लगतचा शेजारी कुठं असतो? शेजारच्या कड आपल्या कडेच्या भिंतीला असतो. आता ह्या संख्येची कडेची भिंत कोणती आहे? कडेची संख्या सहा. सहा सहाच्या मागं कोण असतं? पाच. पाचला पाच लिहिले म्हणजे छप्पन्नच्या मागं कोण येतं? पंचावन्न. पंचावन्नच्या मागं कोण येतं? चोपन्न. चार दशक नऊ एकोणपन्नास. आता हे चार दशक नऊ एकोणपन्नासच्या मागं कोण आहे? आता कडाला कोण आहे इथं? नऊ. एककाच्या जागेवर कोण आहे? नऊ. नऊच्या मागं कोण असतं? आठ. नऊच्या मागं कोण असतं? आठ. आणि चारला चार लिहिलं म्हणजे चार दशक सहा सत्तेचाळीस, चार दशक आठ अठ्ठेचाळीस, चार दशक नऊ एकोणपन्नास. क्रमात संख्या सुद्धा म्हणायचं याला. सात दशक सात, एककाच्या जागेवर कोण आहे? सात. सातच्या मागं कोण असतं? सहा. आणि तीनला तीन घेतलं. आता सातच्या नाही नाही पुढची संख्या आहे, सॉरी सॉरी चुकलं. तीन दशक सहा सदोतीस, तीन दशक आठ अडोतीस. सातच्या मागं कोण असतं? सहा. आणि तीनला तीन घेतलं. तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सहा सदोतीस, तीन दशक आठ अडोतीस. नऊच्या मागं कोण असतं? आठ. नऊच्या मागं कोण असतं? आठ. आणि तीनला तीन. अरे चुकलं की नऊच्या मागं असतं आठ आणि तीनला तीन घेतलं. तीन दशक आठ अडोतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस. सात. सातच्या मागं कोण असतं? कडेची संख्या कोणती? एकक जागी सात. एकक स्थानच्या जागी सात आहे. सातच्या मागं कोण आहे? सहा. आणि दोनला दोन घेतले आपण. सातच्या पुढं कोण आहे? आठ. आणि इथं दोनला दोन घेतले. छ सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस. आता नऊ. नऊच्या मागं कोण आहे? एकक. एकक जागी नऊ आहे. नऊच्या मागं कोण आहे? आठ. आणि दशकाची जशाच तशी संख्या लिहिली आपण. नऊच्या पुढं कोण आहे? दहा. दहा म्हणजे शून्य. आणि दहाचा एक याच्यामध्ये मिसळला दोन झाले. एकोणीसच्या पुढं किती असतं? वीस असतं. सात. सातच्या मागं कोण आहे? सहा.
आणि दोनला दोन तसेच लिहिले. म्हणजे सत्तावीसच्या मागं दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सहा सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस. आता इथं आहेत एकक स्थानी सात आठ, आठच्या मागं कोण असतं सात आणि तीनला तीन, तीन दशक सात सदोतीस, तीन दशक आठ अडोतीस, आठच्या पुढं असतं नऊ, तीन दशक नऊ एकोणचाळीस. तर अशी हे मागची पुढची संख्या तुम्हाला परीक्षेत लिहिता आली पाहिजे. चला आता आपण वाचूयात. सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, चौसष्ट, पासष्ट सहासष्ट, पासष्ट सहासष्ट सदुसष्ट, सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट, सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर, अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर, पासष्ट सहासष्ट सदुसष्ट, साठ एकसष्ट बासष्ट, चोपन्न पंचावन्न छप्पन, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, छत्तीस सदोतीस अडोतीस, अडोतीस एकोणचाळीस चाळीस, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, अठरा एकोणीस वीस, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, सदोतीस अडोतीस एकोणचाळीस. तर आता आपण काय शिकणार आहोत पुढं? आपण आकृतीबंध शिकला होता ना, त्याची एक दोन चार उदाहरणं घेऊ. तर.